आज मी पुन्हा इथे बनवत आहे गाजरचा हलवा. प्रशांतजी गाजर घेऊन आले आणि जसं मी म्हटलं, करीना घरी आली की तिच्या डिमांड असतात, तर मग गाजरचा हलवा देखील तिला खायचा असतो. आणि सध्या मार्केटमध्ये छान गाजर मिळत आहे, तर मग आता हा हलवा केल्यानंतर इथे परत नेक्स्ट डे गाजर घेऊन आलेले आहे. तर त्या दिवशी देखील मी केलं होतं, म्हणजे आई वडील असताना, आणि छान वाटतं थंडीच्या दिवसामध्ये नाही का गरम गरम गाजरचा हलवा खायला. इवन यात आम्ही तर मराठीत आपण खवा म्हणतो, हिंदीत खोवा म्हणतात बघा, तो पण ॲड करतात, छान लागतो. आणि आज करीना मला बोलली की ड्रायफ्रूट नको टाकू त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट नाही टाकले, नाहीतर मी शक्यतो काजू बदाम टाकत असते, पण मग आज नाही टाकलं. आणि गाजर छान एकदम मॅश मॅश होतील असे शिजून घेतले की खूप छान लागतो गाजरचा हलवा. आणि आपल्या घरी कोणी आपली जवळची व्यक्ती येते तेव्हा आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की काय काय करून खाऊ घालू त्यांना आणि काय काय नाही. म्हणजे मी माहेरी जाते तेव्हाही माझ्या भाऊजांचं हेच प्रयत्न असतात की माझ्या आवडीचे काही पदार्थ बनवायचे. इव्हन बहिणींच्या इथे तसं आजही मला असंच काहीतरी किंवा बहीणही जाणार आहे, तर त्याच्यासाठी मी गाजरचा हलवा बनवून घेतला. तिचा तर उपवास आहे. आणि इथे यम्मी टेस्टी डिलिशियस असा मी राजगिरेचा शिरा केलेला आहे, कारण भारतीताईचा आज आहे उपवास. आणि हा शिरा माझ्या सासूबाईंकडून मी शिकले, शिकले म्हणजे त्या स्वतः बनवायच्या, तर असं तूप वाहत असलं पाहिजे म्हणजे तो खूप टेस्टी लागतो. तर तसाच मी केलेला आहे. I hope की भारतीताईला आवडेल. एक मी तिला इथे चिक्कू दिलेला आहे.
मला चिक्कू नाही पाहिजे.
Hello everyone, good afternoon all. Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे थर्सडे, आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्याही तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज माझी बहीण आमची बबली अक्का जाणार आहे, तर संध्याकाळी 6:15ला तिला गाडी आहे. इथे जो स्टॉप आहे त्या स्टॉपवरून 6:15ला गाडी आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला 5:30ला निघावं लागेल. आत्ता म्हणजे 3:30 वाजले, परंतु मी सकाळपासून काही शूट केलं नाही, कारण की 8-10 दिवस राहिली ती. आणि मी तिला सांगितलं होतं कमीत कमी 15 दिवस तरी राहा, पण तिने मला तेव्हाच क्लिअर केलं होतं की मला जेवढे दिवस करमेल तेवढंच मी राहील. आणि तिला तिच्या नातवंडांची आठवण येते. प्लस कसं आहे, माझे मेहुणे 5 वर्षापूर्वी त्यांनाही देवाज्ञा झाली आणि ते सुद्धा तिच्यासाठी खूप मोठं दुःख, वय वर्ष 48मध्ये तिला एवढं मोठं दुःख बघावं लागलं. आणि त्यानंतर आता भावाचं, तर ती खूप रडत असते. जसं मी तुम्हाला माझ्या वडील असताना सांगायचे की मी त्यांच्यासमोर नाही रडायची, मी एकांतात रडायची. आणि सेम आत्ताही ती ही माझी बहीण आणि खूप रडत असते ही पण, तर ती रडते तेव्हा मी बिलकुल रडत नाही, तर तिला शांत करते, तिला सांगते रडून काय होणार आहे. हे बघा आत्ता पण ती हॉलमध्ये आमच्या ओळखीच्या एका मावशींशी बोलते, तर रडतेच आहे ती. तर मी म्हटलं आज आपण काहीच सकाळचं शूट केलेलं नाही आहे, तर तिचा आज उपवास आहे. ती म्हणत होती नाही नाही काहीच नको करू, काहीच नको करू. सकाळी तर मी तिला राजगिऱ्याचा शिरा केला फराळ.
आणि मी म्हटलं नाही नाही, आता 6ला गाडीत बसेल ती, उद्या पहाटे 6ला पोचेल आणि डब्यामध्ये काय व्यवस्थित काही देता येत नाही, तर तू उपवास सोडूनच जा. आता मी स्वयंपाकालाच लागणार आहे. कढाई पनीरची भाजी करेल आणि खालून करीनाने श्रीखंड आणलं, तर ती बोलली की कशाला आणलं श्रीखंड, मला नको श्रीखंड, असं तसं. करीना घेऊन आली मावशी जाणार म्हणून. म्हटलं पुऱ्या करू आणि बघते आता मसाले भात वगैरे जमलं तर तो पण करेल. तर असं सगळं आहे आणि आज ती जाणार तर मग मला अजून असं असं मग आम्ही नुसत्या गप्पा मारतोय सकाळपासून माझ्या भावाबद्दल, आईवडिलांबद्दल, भाऊजाईबद्दल, कारण आई फोन करते आणि रडतच असते माझी आई आणि माझी बहीण पण खूप रडते. तर असाच दिवस सगळा चालला आहे, त्याच्यामुळे मी आज विशेष असं काही शूट केलेलं नाही. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते आणि स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता मी इथे कढाई पनीर मसाला बनवणार आहे. त्याच्यासाठी मी शाबूचा तव्यावरती 2 कांदे कट करून भाजायला टाकले. आणि माझ्या बहिणीने व्हिडिओ बनवावे का असं मी सहज विचारलं होतं, तरी पण thank you so much की 3-4 मैत्रिणींनी कमेंट केले की हो बुवा अक्काने बनवायला पाहिजे व्हिडिओ. ॲक्च्युली घरामध्ये लहान मुलं असताना बापरे त्यांना कंटिन्यू एक जण कोणीतरी सांभाळायला लागतं, मग त्या तसंच करता. शक्यतो आता बबला अक्का सांभाळते नाही का, सुनबाई बिचारी ती तिचे कामं करत असती. तर कधी कधी ही वैतागून जाते, म्हणते काम केलेलं परवडतं नाही का. लहान मुलं कसं त्यांच्या मागे सारखं पळावं लागतं आणि थंडीचे दिवस आहे आणि दोन्ही नातवंड तसे नाजूकच आहे आणि थंडीच्या दिवसात मुलांना फार जपावं लागतं. तर ती त्यांची काळजी करत होती आणि सिन्नरला पाण्याचे फार प्रॉब्लेम, पाणी आलं की तिला पाणी भरायचं, असं तसं तिचं चाललं होतं, म्हणून तिने घाई केली जाण्याची. पण म्हटलं ठीक आहे चला, 10 दिवस तरी ती राहिली. तर आज मला असं आपल्याला नाही का कधी कधी असं खूप सॅड फिलिंग होतं जे आपण शब्दात नाही सांगू शकत. तर ती जाते तर मला असं खूप वाईट वाटत होतं. पण चला, प्रत्येकाच्या आपापल्या जबाबदाऱ्या असतात. ती 10 दिवस राहिली तेवढं मला छान वाटलं. करीनाही होती, करीनालाही मावशीबरोबर टाईम स्पेंड करता आला आणि माझ्या बहिणींना माझी दोन्ही मुलं खूप आवडतात. तर छान गेले 10 दिवस. आता परत आज अक्का जाणार, परत 1-2 दिवसांनी करीनाबरोबर माझाही जायचा प्लॅन आहे. बघू, अजून तसं काही फिक्स नाही ठरलं आहे, ठरल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. तर याआधी मी कढाई पनीर मसाल्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तरी पण आज तुम्हाला दाखवते शॉर्टकटमध्ये. तर पनीर मी काय मॅरिनेट नाही केलं, जस्ट त्याच्यावरती लाल तिखट, हळद आणि मीठच टाकून घेतलं आणि कढईमध्ये ऑलरेडी तेल तळलेलं तेल होतं ते मी काढून घेतलं आणि मग नंतर फ्रेश ऑइल टाकलं त्याच्यामध्ये आणि तेलामध्येच हळद आणि लाल तिखट टाकलं की छान कलर येतो. तर मी काय आहे ना, कुठलं ते काश्मीरी लाल मिर्च इथे मला मिळतच नाही आहे, म्हणजे हैदराबादच्या डीमार्टमध्ये तरी. ठाण्याला कसं मी डीमार्टमधूनच ते एव्हरेस्टची काश्मीरी रेड चिली पावडर आणायची, पण इथं काही मला मिळतच नाही. तरी पण मी ॲमेझॉनवरून मागवली आशीर्वादची.
आशीर्वादचीच, हो, आशीर्वादची रेड चिली पावडर मागवली आहे, पण ह्या भाजीला तरी मी आईन त्यांनी जी मला दिली आहे तीच वापरली आणि अशा पद्धतीने मी ही भाजी करते. माझ्या मुलांना पनीर खूप आवडतं, पनीरची भाजी खूप आवडते. एक तर त्यांना नॉनव्हेज आणि नॉनव्हेज नाही तर मग पनीर. तर ब्लाक्का तर व्हेजिटेरियन आहे आणि त्यातले त्यात मी जसं म्हटलं आज तिचा गुरुवार उपवासही आहे, तर म्हणून मग पनीरची भाजी करायला घेतली. तर छान झाली. आणि त्या दिवशी बघा मी जेव्हा तिच्या घरी गेलेली होती, तुम्हाला जर आठवत असेल, मी यायच्या आदल्या दिवशीच आमच्या सुनबाईने पण पनीरची भाजी केली होती आणि तिने ना पनीरच्या भाजीबरोबर असं भरपूर तूप लावून, चांगलं साजूक तूप लावून भाजल्या होत्या त्या पोळ्या. तर अक्षरशः असं वाटायचं की आपण पुरीबरोबरच भाजी खातो, खूप टेस्टी लागल्या होत्या त्या पुऱ्या. त्याचबरोबर तिने बटाट्याची भाजी आणि काय शेवयाची खीर पण केली होती, छान स्वयंपाक केला होता. तर छान आहे सुनबाई, जसं तुम्ही बघितलं आहे मागे काही व्हिडिओंमध्ये तिला हसमुख आहे आणि आपण गेल्यानंतर आग्रह करेल, मावशी काय खाता, हे खाता का, थांबा ना, आपण मटण आणू, असं करू तसं करू, नाही का. तर छान वाटतं. तिलाही मी म्हटले ये सोनू, म्हणजे बहिणीचा मोठा मुलगा, तिला म्हटलं सोनूला सांग की चला आपण मावशीच्या घरी जाऊ आणि या म्हटलं. आणि बहिणीला पण ही सोसायटी इतकी आवडली ना, ती प्ले एरिया बघून सारखी म्हणायची, बाई गं माझा आर्यन किती खेळला असता, माझा आर्यन किती खेळला असता. आर्यनला आणायचं होतं पण मग आर्यनना मम्मीची पण आठवण येते लहान मुलांना, तर तो राहिला नसता ॲक्च्युली, त्याला मम्मीची आठवण आल्यावर तो रडला असता, म्हणून त्याला आणलं नाही. तर इथे मी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकली. पण ती मला बोलली आहे की आणेल मी त्याला मेमध्ये वगैरे, जेव्हा भाऊजाई आणि भाच्यांना आणण्याचा प्लान आहे त्यावेळेस ती बोलली की मी पण आर्यनला घेऊन येईल. तर बघू आता पुढे काय होतं. फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी इथे ॲड केली. आणि करीनाला काय खावंसं वाटलं असेल तर भुगा, आमच्याकडे त्याला काला म्हणतात, माझ्या सासरी माहेरी भुगा म्हणतात, जो की शिळ्या पोळ्यांचा वगैरे केला जातो. तर मी पोळ्या आणि लसूण आणि हिरवी मिरची त्याच्यामध्ये घालून मिक्सरमध्ये त्या ग्राइंड करून घेतल्या आणि इथे तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, कांदा टाकला आणि त्याच्यानंतर त्या ग्राइंड केलेल्या पोळ्या टाकल्या, ज्याच्यामध्ये लसूण हिरवी मिरची असल्यामुळे हा काला इतका टेस्टी लागतो. चवीनुसार मीठ टाकलं, फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली. ज्यांना आवडत असेल ते अख्खे शेंगदाणे पण त्यात घालू शकता, छान लागतात शेंगदाणे घातलेले पण. तर खूप टेस्टी आणि यम्मी असा हा काला लागतो, ज्याला की मी जसं म्हटलं माझ्या माहेरी भुगा म्हणतात. माझी आई तर खूप आवडीने खाते, पण तिला शिळा काही खाल्लं की त्याचा त्रासही होतो, तरी पण ती जर भुगा केला ना थोडा तरी खाईलच. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे करीनासाठी फ्रीजमध्ये काही पोळ्या ठेवलेल्या होत्या, 2-3च होत्या. ती बोलली मम्मा मला याचा काला करून दे, तर मग मी तिला काला करून दिला दुपारी खायला. आणि आता इथे मी बहिणीच्या जेवणाचं ताट बनवते. ॲक्च्युली आम्ही गाडीवाल्यांना फोन केला होता, तर ते बोलले की 6:30ला गाडी येईल. मग मी तिला 5:30 नंतर जेवायला दिलं, कारण आमच्या घरापासून काय 20 मिनटं लागणार होते फक्त तिथे जायला.
तर मग 5:30ला तिने उपवास सोडायला मी तिला इथे वाढते. टमॅटोची चटणी मी प्रशांतजींसाठी केली आहे, ते काय नुसती भाजीच खाता अजूनही. हे बघा, मसाले भात केला आहे, कढाई पनीर मसाला केला आहे आणि श्रीखंड आणि पुरी. एवढ्या लवकर काय ती तर नाहीच म्हणत होते आधी की नको नको म्हटलं, अगं मग काय आता तू उद्या उपवास सोडशील का? आणि मग त्याच्यामुळे तिला मी आग्रह तर तिने हे पहिलं वाढल्यानंतर काही घेतलंही नाही. इथे मी तिला जेवायला वाढलं. हे बघा, इथे चाललं आहे तिचं जेवण.
तू वो इस पे अगर 91 डालेगी तो वो नीचे कॉलेज.
छान बनवली आहे पनीरची भाजी.
हो का? आवडली का तुला चव?
मला खूप एकदम.
ते अक्काबाई जाण्यासाठी तयार झालेले आहे आणि ती आता जात आहे. ॲक्च्युली राहायला पाहिजे होतं तिने, परंतु ती 10 दिवसातच लगेच पळून चालली. तर एक दोन ताई बोलल्या होत्या. Kareena, you can also participate.
मला माहिती नाही चालू.
Hi, hello everyone.
Hi guys, कसे आहात तुम्ही सगळे? आमची मावशी लगेच चालली आम्हाला
मी बघा सोडून.
नाही ना, आता इतके दिवस राहिले मी. तरी किती दिवस राहायचं?
तरी पण राहिली असती बुवा अजून.
हा.
पण चला, तिचे क्यूट क्यूट नातवंड आहे, तिला त्यांची आठवण येते. आणि करीनाने बघा कशी फाटकी फुटकी तिच्या वडिलांच्या भाषेत जीन्स घातलेली आहे, हिप जीन्स घातलेली आहे. तर एक दोन ताईंचे होते कमेंट की बुवा ताईंच्या जीवनाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. पण मी जसं मग तुम्हाला सांगितलं की ताईने ऑलरेडी आधीच खूप मोठ्या दुःखातून ती गेली होती, नंतर आता हे तर ती जास्त इफेक्ट होते त्या गोष्टीने. तर तिची काही बोलण्याची मनस्थिती नाही विशेष असं डिटेलमध्ये सांगण्याची. पण मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते, म्हणजे मी माझ्या आजूबाजूच्या स्त्रियांचं लाईफ जेव्हा बघते ना, मग ती माझी आई असेल, माझ्या बहिणी असतील, माझ्या भाऊजया असेल, माझी जाऊ असेल, नणंद असेल, खूप सगळ्या स्त्रिया आजूबाजूच्या, तर प्रत्येकीच्या जीवनामध्ये स्ट्रगल आहे. प्रत्येकीच्या जीवनात, कुणाचंच जीवन असं नाहीये की जिच्या जीवनामध्ये कुठलं स्ट्रगल नाहीये. हा, कुणाच्या जीवनामध्ये खूप जास्त स्ट्रगल आहे तर कुणाच्या कमी आहे. तर आणि दुःख हे तर आपल्या प्रत्येकाच्या वाट्याला येतातच. म्हणताना सुखामागून दुःख आणि दुःखापाठोपाठ सुख, जसं आपण महालक्ष्मी मातेच्या कथेत वाचतो, ऐकतो, त्याचप्रमाणे दुःख हे प्रत्येकाच्या जीवनात येतच. फक्त कधी कधी काय होतं ना, दुःखाची तीव्रता खूप जास्त असते. ते रहाड गाडगं आहे जीवनाचं, ते बरोबर राहणारच. तर तिच्या वतीने ती इथे बसलेली आहे समक्ष. तर मी तुम्हाला एवढं सांगेल, म्हणजे मीच माझ्या शब्दात मांडते थोडक्यात. आम्ही सहा बहिणी, दोन भाऊ, ही सगळ्यात मोठी. आम्ही सहा बहिणी आणि मी तुम्हाला बऱ्याचदा ही गोष्ट सांगितली की आईला सक्की बहीण भाऊ कोणी नव्हतं आणि आईच्या जेव्हा डिलेव्हरी वगैरे व्हायच्या, करायला कोणी नसायचं. आईच्या नंदा, आईची स्टेप मॉम, ते सगळे होते, पण मग त्यांचं तेवढ्यापुरतं तेवढं कॉन्ट्रीब्युशन असायचं.
तर मग आमची बबली अक्का खूप लहान असतापासून हिच्यावर जबाबदाऱ्या पडल्या. आणि गावाकडे कसं, आजचंच घ्या, आजच आम्ही आईशी बोललो, भावजाईंशी बोललो, 4 दिवसानंतर पाणी आलं. म्हणजे टँकर आणला, पाणी आलंच नाही, टँकर आणला. तर आमचं जे गाव आहे सिन्नर, तिथं पहिल्यापासूनच काम पाण्याचे प्रॉब्लेम, पहिल्यापासूनच पाणी म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा तर 5:30ला पाणी यायचे.
नळही नसायचं आपल्याला.
हा, आणि तेव्हा नळ नाही आणि
घरोघरी नळ नाही. 15-20 घरं मिळून एक नळ, मग त्या नळावर गर्दी, मग त्या नळावर जाऊन पाणी भरायचं.
आणि खड्ड्यात नळ असायचे तेव्हा.
नंतर खड्ड्यात नळ, खड्ड्यातून भरून आणायचं. नंतर मग नदीवर धुवायला जायचे कपडे घेऊन.
हा हा
अगदी म्हणजे 10-11 वर्षाचे असतानाच, नाही का?
हा. आणि आम्ही दुसऱ्यांच्या नळांवर पाणी भरायला गेलो का मग ज्यांचं खड्डं आहे त्यांनी आम्हाला सांगायचं की ते खड्डं उपसा, त्यांचं खड्डं उपसून द्यायचं, पहिले त्यांचं पाणी भरून द्यायचं आणि मग आम्हाला पाणी भरून द्यायचे.
त्यांना भरून द्यायचे ज्यांचं नळ आहे. मग कळशी कळशीने पाणी भरायचं, भांडे नळावर नेऊन घासून आणायचे. तेव्हा काही असं म्हणजे खूपच हे होतं ना.
हा, पाण्याचे फार प्रॉब्लेम होते.
पाण्याचे प्रॉब्लेम, एवढ्या बहिणी, भांडे घास, कपडे धुवून नदीवर नेऊन चालूच असायचं. शाळेत वेळेवर जायला नाही मिळायचं.
हा. मग त्याच्यामुळे ती उच्च शिक्षा पण नाही घेऊ शकली. लवकरच तिला शाळेला पूर्णविराम करावा लागला. त्यानंतर आत्ताच्या मानाने आत्ता म्हणजे मी बघते, इव्हन आमच्याही घरात आहे, दोन्हीकडे सासरी माहेरी मुली आहे की ज्यांनी 25 क्रॉस केलंय. परंतु आजकाल मुली करिअर ओरिएंटेड झालंय आणि ते एकदम बरोबर आहे की स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय टाइम बघितलं नाही तर लग्न करत नाही. आणि तोच मुद्दा एकदम बरोबर आहे. आम्ही ज्या चुका केल्या त्या मुलींनी करू नये असंच आम्ही तरी आमच्या अनुभवातनं सांगतो. पण हिच्या वेळेस म्हणजे 18 वर्ष म्हणजे खूप लेट मानलं जायचं. तर म्हणजे लग्नाच्या आधी तो प्रचंड कष्ट केले हिने, ही मोठी होती म्हणून हिच्या वाट्याला जास्तच आले. आम्ही पण केले, म्हणजे शेतात जाणं, मी बऱ्याचदा शेअर केल्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग 18 वर्षाची झाल्यानंतर लग्न झालं. मेवण्यांना गव्हर्नमेंट जॉब होता, फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये होते ते. मग सुरुवातीचं 1-1.5 वर्ष सिन्नरमध्येच गावठ्यावर सासूबाई विडो होत्या, नंदा होत्या, भाचे भाचा, एक ननंद लवकर एक्सपायर झाली. मग त्यांचे जे किड्स होते त्यांनीच त्यांना ब्रॉटअप केलं, कारण नंदेची परिस्थिती खूप गरीब होती आणि त्यांच्या मागे कुणीच नव्हतं बघायला. हिची एक भाची तर परमनंट हिच्याकडेच राहायची आणि तिचं
एक नाही, चार नंदा. मग नंदांचं काही झालं का त्यांचं करा, त्यांच्या इथं जा, ते आमच्याच इथं असायचे बरेचदा.
हा, नाही म्हणजे चिवला तूच लहानचं मोठं केलं बुवा.
हो, मग त्यांची आई वारली, नणंद वारल्यानंतर त्यांना आम्हीच सांभाळलं.
हा, तर म्हणजे मॅरिड लाईफमध्ये पण खूप स्ट्रगल, खूप स्ट्रगल. म्हणजे जर छोट्या छोट्या एकदम डीपली सांगायला लागलं ना तर म्हणजे खूप काहीचे काही वेळ लागेल की नोकरीच्या ठिकाणी जास्त करून घोटीला जास्त राहिली आहे ती, घोटीला असायचे आणि खूप पाण्याचे प्रॉब्लेम.
इंदापूर तिथंही पाण्याचे प्रॉब्लेम. 4-4 महिने पाणी यायचं नाही, विहिरीचं पाणी ओढून आणायचं, स्टोववर स्वयंपाक करायचा, रॉकेल मिळायचं नाही.
हा,
म्हणजे असं ते काढलं दिवस तर रडायला येतं अक्षरशः.
रडायला येतं. आणि आम्हाला कसं होतं ना, सख्खे मामा मावशी कोणी नाही आणि कुठेच जायला यायला जागा नाही.
कोणी नाही.
तर हिचं लग्न झाल्यानंतर आम्हाला एक सेकंड प्लेस म्हणजे हिचं घर. आणि वडील आता मुलीच्या घरी जायला काही नाही. तर लग्नानंतर, हिच्या लग्नानंतर हिच्या घरी सगळ्यात जास्त कोणी राहिले असेल तर मी. कारण मी खूप खूप नॉटी होते. त्याच्यामुळे माझे वडील मला खूप चोपून काढायचे आणि मग त्यांच्या <laughs> मार खाण्यापासून वाचण्यासाठी मी सुट्ट्या लागताच हिच्याकडे पळून जायची.
मी हिला घेऊन जायची.
सुट्ट्या लागताच मी, कारण हिच्या डिलेव्हरी व्हायच्या.
आणि मलाही मदत व्हायची.
छोटे छोटे मुलं असायचे आणि मग हिच्याकडे घोटीला गेल्यावर रॉकेलच्या लाईनमध्ये 4-4 5-5 तास ते रॉकेल घेण्यासाठी उभं राहायचं. मग ही स्वयंपाक करेपर्यंत मी लाईनीत उभी राहायची, मग हिने स्वयंपाक करून आला का ही लाईनीत उभी राहायची. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष. मध्ये पिण्याचं पाणी असो किंवा रॉकेल असो किंवा मग लिमिटेड पैशामध्ये घर चालवणं असो, खूप म्हणजे खूप स्ट्रगल बघितलंय लाईफमध्ये तिने.
असं साधं काहीच मिळालं नाही सरळ.
आणि जसं की मी म्हटले, प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये खूप स्ट्रगल असतं आणि त्यातले त्यात इतक्या कमी एजमध्ये म्हणजे माझी जीजू, हिचे मिस्टर, 52 रनिंग होतं त्यांना जेव्हा त्यांना देवाज्ञा झाली. तर ती सुद्धा एक खूप मोठा आघात झाला बुवा, असा आघात झाला असंच आपण म्हणू शकतो. त्या दुःखातून पूर्णपणे सावरते नाही सावरते तोच परत असं आमच्या भावाचं झालं. तर त्याच्यामुळे असं डिटेलमध्ये सांगायला गेलं तर खूप आहे सांगण्यासारखं, पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं. आजच्या तारखेत तिच्या मोठ्या, मी तर जेव्हाही सिन्नरला जाते मी तिच्या घरी असते रात्रीचं, कारण की तिचे जे नातू आहे मला खूप आवडतं आणि माझ्या नातूलाही म्हणजे तिच्या नातूलाही मी खूप आवडते. तर मी बघा नेहमी सांगते की मी माझ्या बहिणीकडे आली आहे झोपायला. तर मग मोठ्या मुलाचं लग्न झालं, सुनबाई पण छान आहे, मोठ्या मुलाला एक मुलगा एक मुलगी आहे, मुलीचंही लग्न झालं, तिला 2 मुलं आहे सोन्यासारखे. आता आमचा अक्षू आहे 3 नंबरचा, त्याचं लग्न करायचं आहे. कुणाकडे जर चांगली मुलगी असेल तर तुम्ही कमेंट करून कळवू शकता. आता नाही का यंदा कर्तव्य आहे असं म्हटलं जातं टीव्हीच्या प्रोग्राममध्ये वगैरे, तर आमचं पण यंदा कर्तव्य आहे. आम्ही खूप मोठं धामधूममध्ये नाही, पण छोटं का होईना जर चांगलं एखादं स्थळ असले तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. तर असं सगळं आहे. आता माझंही मध्ये मध्ये सिन्नरला जाणं असतं, पुन्हा कधी जर योग जुळून आला तर डिटेलमध्ये तिच्या लाईफवर मी डिटेलमध्ये नक्की तुमच्यावर तिची लाईफ जर्नी तुमच्याशी शेअर करेल. तर आता 6ला 10 कमी आहे, आता आम्ही निघायला हवं कारण की 6:30ला तिची गाडी येणार आहे. इथून आम्हाला एक 20 एक मिनटं लागतील.
माझ्या बहिणीचे व्हिडिओ आवडत असतील तर तिला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे धन्यवाद.
चॅनलला आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. चला आता आम्ही करीना बाय.
बाय अखंड सौभाग्यवती भव, आयुष्यमान भव,
लवकर लवकर.
यशस्वी भव. काय काय आशीर्वाद द्यायचे ते पाहिजे होते मी तुला.
हा हा, तुझे सगळे चांगले स्वप्न पूर्ण हो.
तुझे पण. आणि तुला काही प्रॉब्लेम आला ना लाईफमध्ये, तुझी अक्का आहे ना.
Thank you.
म्हणजे टिनूचं सगळं मनासारखं हो, टिनूचे स्वप्न सगळे लवकर पूर्ण हो.
<laughs> इमोशनल झाले.
टिनू लई गोड बाय, सगळ्यांना खूप आवडतं आमची टिनू. मी पुण्याला पण येईल हा.
मी मावशीला घेऊन येईल एक दोन दिवस तुझं घर वगैरे दाखवायला.
हो.
चल. आणि आम्ही आता बस स्टॉपवर आलेलो आहोत, जिथून हिची गाडी आहे. गाडीची वेळ तर झालेली आहे, बघू आता टायमावर आली तर ठीक. करीना फोन करते तसं ड्रायव्हरला. ऑटोनेच आलो आम्ही, कारण प्रशांतजी अजून आलेले नव्हते. आम्ही ऑटोने आलो घरी. ऑटोमध्ये <laughs> मागे पण एक ताई बोलल्या होत्या, मी हॉस्पिटलमधून ऑटोने घरी आली तर तुझे केस बघून खूप हसायला येत होतं सोनाली, असं माझे माझे आणि आत्ताही करीनाचे आणि माझे हे बघा, तिचेही कसे होऊन गेले आणि माझेही.
माझे बघ ना.
तर प्रचंड थंडी वाजली, कारण की हा प्रोजेक्ट जरा आउटसाईडला आहे ना, आजूबाजू सगळं मोकळं. तर घरी येताना आम्हाला खूप थंडी वाजली प्रचंड. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. असेच माझ्या मम्मीचे व्हिडिओ बघत जा आणि
आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मना धन्यवाद.
सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद.
Bye bye, good night, take care.